हॅलो एव्हरीवन, हाय. आज आमच्या रमा राघवचे 400 एपिसोड पूर्ण झाले, त्यामुळे सगळ्यांचे खरंच खूप मनापासून आभार. आमच्या जोडीला इतकं प्रेम दिलं, आमच्या फॅमिलीला इतकं प्रेम दिलं त्याबद्दल thank you.
जोडीच्या मध्ये मी घुसले आहे, पण ती आजी आहे आणि ती अशी मजा मजा करत बोचकपणा करते पुष्कळ, त्यामुळे तिची जागा सगळ्याच्या मध्ये.
Yes, true that.
आणि हे 400 एपिसोड पूर्ण झाले ते तुमच्या आशीर्वादामुळे.
हो, त्यामुळे सगळ्यांचं खूप प्रेम मला मिळालंय, त्याच्याबद्दल खूप मनापासून सगळ्यांचे आभार, प्रेक्षकांचे आणि सगळ्यांचे, सबंध टीमचे. म्हणजे आम्ही दिसतो ते कॅमेरासमोर, पण सबंध टीमचे खूप कष्ट असतात त्याच्यामागे, त्या सगळ्यांचे आभार. Thank you very much.
Advait दादा.
Thank you, thank you. नाही नाही, 400 एपिसोड यांनी कंप्लीट केलेले आहेत. माझं यात काही क्रेडिट नाही आहे, कारण मी बरोबर 400 कंप्लीट झाल्यावर आलेलो आहे. त्यामुळे नाही नाही, तरी पण मी एक टीमचा भाग आहे, त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय. कुठल्याही सिरियलने 400 एपिसोडचा टप्पा गाठणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि सुवर्णाताई आणि तेजा यांना एक आशीर्वादच आहे म्हणा देवाचा. त्यांची कुठलीही सिरियल 500 एपिसोडच्या खाली जात नाही, त्यामुळे हे यश त्यांचं खूप मोठं आहे. इतकं कुठलीही सिरियल 400 एपिसोड 500 एपिसोडच्या वर चालवणं हे खूप क्रेडिटेबल आहे. सो सगळ्यात आधी माझ्याकडून तुमचे सर्व टीमचे, तुमचे सर्वांचे आभार आणि मनापासून कॉंग्रॅच्युलेशन्स की तुम्ही इतकी 1.5 वर्ष सातत्याने काम करून 400 एपिसोडचा हा टप्पा गाठला आणि आता मला पण तुमच्या टीमचा एक भाग करून घेतला.
नक्कीच पुढच्या 400ची जबाबदारी तू.
Thank you, thank you.
Okay, आपण केक कट.
Happy birthday to Rama Raghav.